राधानगरी तालुक्यातील तुरंबे इथल्या मुख्य चौकातील अतिक्रमणं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी काढली. त्यामुळे वाहतुकीला होणारा अडथळा दूर झालाय. आता तुरंबे गावापासून ते मांगेवाडी गावापर्यंत जिल्हा मार्गावरील अतिक्रमणं येत्या काळात काढणार असून या मार्गावरील शेतकऱ्यांनी अतिक्रमणं काढून घ्यावीत असं आवाहन सार्वजनिक बांधकाम विभागानं केलंय. राधानगरी तालुक्यातील तुरंबे फाटा ते तुरंबेपर्यंतच्या जिल्हा मार्गावरील अतिक्रमणं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी यापूर्वी काढली आहेत. त्यामुळे हा मार्ग पंचवीस फूट रुंदीचा झालाय. अतिक्रमण मुक्त रस्ता झाल्यामुळे अपघाताचं प्रमाण कमी होणार आहे. तुरंबे इथल्या शिवाजी महाराज चौकातील काही व्यापाऱ्यांनी अतिक्रमणं केली होती. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाचे शाखा अभियंता विक्रम कदम यांनी व्यापाऱ्यांची बैठक घेऊन समजूत घातली आणि अतिक्रमणं हटवणं गरजेचं असल्याचं सांगितलं. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत व्यापाऱ्यांनी अतिक्रमण काढून घेतलं. दुसरीकडे तुरंबेपासून कपिलेश्वर, मांगोली, अकनूरपर्यंत अनेक शेतकऱ्यांनी रस्त्यावर पिकं घेतली आहेत. त्यामुळे वाहतुकीला अडचण होत असून तोही रस्ता अतिक्रमण मुक्त करावा अशी मागणी प्रवासी आणि ग्रामस्थांनी केली. त्यावर ज्या शेतकऱ्यांनी जिल्हा मार्गावर अतिक्रमणं केली आहेत ती काढून घ्यावीत असं आवाहन अभियंता विक्रम कदम यांनी केलंय. तर या मार्गावर दोन्ही बाजूंनी गटारी कराव्यात अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.